नमस्कार, PAM'S रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला वालपापडी बटाटा दाखवणार आहे. ही वालपापडी आहे, ही निवडून घेतलेली आहे स्वच्छ आणि बटाटाही कापून घेतलेला आहे. ही वालपापडी अशा प्रकारची असते. यात भरपूर प्रकार असतात, वटाणा वाल, घेवडा वाल, श्रावणी घेवडा किंवा पापडी वाल, असे बरेच प्रकार असतात. माझ्याकडे आज वालपापडी मिळाली मला, तर मग मी त्याची वालपापडी बटाटा कसा करायचा तो मी दाखवते. तर झटपट अशी डब्याला भाजी बनते. ही धुवून घेऊया आधी. बटाटा ही बारीक कापला आहे, कारण मग वालपापडी ही शिजायला पटकन शिजते म्हणून मी बारीक कापला आहे बटाटा. कढई ठेवली आहे मी. कढईमध्ये 1 ते 1.5 पडी तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की जिरं मोहरी घालायचं आहे. त्यानंतर आलं लसूणची पेस्ट, 1 चमचा हळद घालायची आहे आणि आपल्याला लगेच ही जी वालपापडी धुतलेली आपण बटाटा मिक्स करून ती टाकायची. मस्त असे दाणे असले त्यामध्ये तर अगदी सुंदर लागते. डब्यासाठी तुम्ही वालपापडी बटाटा करू शकतात. प्रत्येकाची वेगळी पद्धत असते, प्रत्येक घरामध्ये ही वालची भाजी बनवली जाते, पण मी तुम्हाला एक माझ्या पद्धतीची दाखवते. 1 चमचा धना पावडर, 2 चमचे लाल मिरची पावडर आणि हे सगळं मिक्स करायचं आहे. चवीपुरता मीठ, थोडी कोथिंबीर घालायची शिजताना आणि शिजल्यानंतर पुन्हा आपल्याला थोडी वरून घालायची आहे. आता बटाटा आणि आपल्याला वालचे दाणे शिजण्यापुरतं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि झाकण ठेवून आपण थोडंसं बटाटा आणि दाणे शिजण्यापुरतं एक 5 ते 7 मिनटं शिजू द्यायचं आहे. 5 ते 7 मिनटं झाले, आपल्याला हे दाणे आणि बटाटे छान असे शिजले, दाबून बघायचे आणि मग आपल्याला थोडंसं शेंगदाण्याचं कूट त्यामध्ये घालायचं आहे की ज्यामुळे त्याला छान अशी चव येते. अगदी थोडंसं घालायचं आहे आणि पुन्हा एक 2 मिनटं त्याला छान 1च मिनटं वाफ येऊ द्यायची. मस्त अशी आपली वालपापडी बटाटा तयार आहे.
डिशमध्ये काढून घेऊया. डब्याला अगदी सुंदर अशी झटपट भाजी होते अगदी 5 मिनिटामध्ये. आणि नुसते वाल खायला जर कंटाळा येत असला तर त्यात बटाटा असला तर बटाट्यामुळे त्याला आणखी वेगळी चव येते. मस्त अशी वालपापडी गरमागरम तयार आहे. एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे असेच नवीन नवीन छोटे छोटे रेसिपींचे व्हिडिओ, आयुर्वेदिक वनस्पतींचे व्हिडिओ पाहायला मिळतील.